नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
शिरीष भोसले, प्रणव पानसरे, अप्पा रेणुसे, शंकर कडू, सर्जेराव शिळीमकर, संतोष फरांदे, अरुण राजोडे, दादा कोंढरे, शंकरराव बेलदरे, वामन जगताप, श्रीमती सौभाग्यवती भागवत, सर्व गुरुदत्त सहकारी गृहरचना संस्था भारती विहारचे उपस्थित असणारे सन्माननीय प्रतिष्ठित नागरिक, सेक्रेटरी पोळ, मोरे, बाकीचे सगळे उपस्थित असणारे माझे सहकारी बंधू भगिनींनो, माया तरुण मित्रांनो, मी आज आम्ही सगळ्यांनीच थोडासा धावता दौरा काही सोसायट्यांच्या मध्ये पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ आणि खडकवासला विधानसभा मतदारसंघ असा ठेवलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आता उद्याच्या 7 तारखेला तिसऱ्या टप्प्यामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला मतदान करायचे आहे. 400 फ्लॅट धारक आणि 1600 मतदार ह्या आपल्या भारती विहारमध्ये राहतात. मित्रांनो, आपण सगळे सोसायटी धारक आहे. मी अलीकडं निवडणुकीच्या निमित्तानं फिरतोय. मागेही मी अनेकदा वेगवेगळ्या निवडणुकीच्या करता आलो, परंतु ह्याच्यातले काही प्रश्न पण मी सोडवून घेण्याचा प्रयत्न सोडवायचा प्रयत्न केला. पण मला आता माझ्या सहकारी मित्रांनी सांगितलं की दादा, इथं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, अतिक्रमणाचा प्रश्न, वाहतूक व्यवस्थेचा प्रश्न, ध्वनी प्रदूषणाचा प्रश्न, असे काही प्रश्न आम्हाला फार भेडसावत आहेत. आणि ही गोष्ट खरी आहे. मला आपल्याला त्याच्याकरता एक विनंती करायची की आपल्या पुण्याचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या करता मोदी साहेबांनी मागं गिरीश बापटांच्या आग्रहाखातर 23 ते 2400 कोटी रुपयाचं एक काम आपण हातामध्ये घेतलंय. उंच टाक्या, पाईपलाईन आणि ते पिण्याचं पाणी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या करता ज्या काही व्यवस्था लागतात, पंप वगैरे वगैरे, त्या सगळ्याचं 24/7. पण पुणे एवढं झपाट्याने वाढतंय की ते केलेलं काम कमी पडतंय. आत्ता पण मी आंबेगाव आणि त्या पठारावर पण आणि गावात जुन्या गावठाणामध्ये पण होतो, त्यावेळेस तिथेही लोकांनी हाच प्रश्न सांगितला, तिथं एक दिवसाआड पाणी आहे. एक वेगळी स्कीम डायरेक्ट धरणातनं आपल्याला ह्या भागाच्या करता करावी लागणार आहे, इकडच्या भागाला पाणी ॲडिशनलचा देण्याकरता. वरसगाव, पानशेत, खडकवासला, टेमघरचं पाणी आता आपल्याला कमी पडायला लागलंय. शेतकरी खालचे ओरडायला लागलेत की आमचं काय.
पण शेवटी राज्यकर्ते तुम्ही आम्ही कुणी असले तर पहिलं माणसाला प्यायला पाणी, नंतर शेतीला, नंतर इंडस्ट्रीला, असे ते आम्ही क्रमवारी केलेली आहे. आता एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आपलं मुळशी धरण जे आहे ते मुळशी धरण आहे 25 TMCचं, ब्रिटिशांच्या काळात टाटाने बांधलेलं. आज देखील त्यातल्या 80% जमिनी जवळच्या धरणाच्या टाटाकडे. मध्ये एक मी मिटिंग घेतलेली होती, त्यावेळेस मी म्हणलं मला मुळशी टप्पा 2 आणि मुळशी टप्पा 1 ह्याला पाणी पाहिजे, त्याकरता 2 TMC पाणी लागतंय. ते आम्हाला म्हणले की आम्ही उंची वाढवायला परवानगी देतो, 80% जमीन आमचीच आहे, 20% तुम्ही घ्या आणि त्या पद्धतीनं 2 TMC पाणी तुम्ही न्या. कारण मुळशी गाव धरणाचं नाव मुळशी आणि मुळशी टप्पा 1 आणि टप्पा 2ला मात्र पाणी नाही. लोक कसे ऐकतील? लोक शेवटी चिडल्यानंतर काही पण करू शकतात. कायदा हातात घ्यायचा नसतो, परंतु जर प्यायलाच पाणी नसल्यावर लोक टोकाचा त्या ठिकाणी निर्णय घेतात. म्हणून माझी ती चर्चा झाली आहे. मी एकनाथराव आणि देवेंद्रजी, एकनाथराव म्हणजे मुख्यमंत्री, मी आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, आम्ही तिघही तिथलं 25 TMC पाणी पण आम्हाला पुण्याला प्यायला आणायचंय. का तर खाली इंदापूर, दौंड, बारामती, पुरंदर आणि हवेली ते सगळे ओरडायला लागले की पुणे वाढतंय, पुण्याला पाणी दिलंच पाहिजे, पण आमचं पाणी का कमी करताय? म्हणून आता पुण्यातनं तुम्ही वापरून बाहेर पडलेलं ड्रेनेजचं पाणी, त्याच्यावर सिवरेज ट्रीटमेंट प्लांट अनेक बसून ते पाणी किमान जनावरांच्या प्यायच्या योग्यतेचं, परदेशात तर माणसांच्या प्यायच्या योग्यतेचं करतात, ड्रेनेजचं पाणी माणसाला प्यायला योग्यतेचं करतात सिंगापूर वगैरे भागात जिथं शॉर्टेज आहे तिथं. पण आपण माणसं जाऊ द्या, माणसं आपले कधीच पिणार नाही ते पाणी, पण आणि जो पाजायला जाईल तर कधीच निवडून येणार नाही. त्याच्यामुळं आपण ते जनावरांना पिण्याच्या करता, आमच्या शेतकऱ्यांना शेती करता, फळबागा करता, फुलझाडांच्या करता, ह्या आमची डेअरी, पोल्ट्री वगैरे त्याच्याकरता ते आपल्याला देता येईल आणि शेती करता हे आम्ही सिस्टीम केलेली आहे. त्याकरता देखील आम्हाला वर्ल्ड बँकेचे पैसे लागतात, जायकाच्या करता जपानचे पैसे लागतात. मधी गिरीश बापट साहेबांनी आपला विमानतळ तिथं नवीन टर्मिनल करून घेतला मोठा. आता तुम्ही आमच्या भारती विहारचे आश्चर्यचकित व्हाल, मध्ये पंतप्रधानांनी ऑनलाईन त्याचं उद्घाटन केलं. मी, देवेंद्रजी, विजयराव, आम्ही भीमराव, आम्ही सगळेजण त्या कार्यक्रमाला साक्षीदार होतो, हजर होतो. तेव्हा आम्ही बघितलं 95,00,365 दिवसात लोक त्या विमानतळावर उतरतील आणि टेक ऑफ घेतील असे मिळून 95 लाख एवढं लँडिंग आणि टेक ऑफ ह्याच्याबद्दलची व्यवस्था तिथं केलेली आहे आणि तेवढे टर्मिनल तिथं वाढवले, तिथं लोकांची गर्दी राहणार नाही. फार सुंदर केलंय. आता थोडेच दिवसात ते सुरू होईल. किरकोळ किरकोळ त्याचे काही गोष्टी चाललेल्या आहेत. ते झाल्यावर तुम्ही पण बघितल्यानंतर आश्चर्यचकित व्हाल. आपल्याला कात्रजला मेट्रो आणण्याचं काम महायुतीने केलंय, म्हणजे मंजूर करण्याचं काम. स्वारगेटपर्यंतच होती, स्वारगेटपासून कात्रजपर्यंत बोगदा आम्ही खणणार आहे. आणि जसा स्वारगेट टू कृषी विद्यापीठ तो बोगदा आहे, ते आम्ही म्हणजे मी स्वतः त्याच्यातून गेलेलो आहे. तसा आपल्याला इकडं बोगदा करायचा आहे. तो बोगदा केल्याशिवाय इकडं मेट्रो येणार नाही. तो आम्ही मंजूर केला. 20% रक्कम मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री सरकारतर्फे भरणार आहेत. 20% केंद्राचे मोदी साहेबांच्याकडनं आणायचे आहेत, 10% कॉर्पोरेशन भरणार आणि 50% आम्ही वित्त संस्थांना घेणार आणि तुमच्या तिकिटातनं त्यांचे 50% परतफेड करणार. आमचे 50% परतफेड करायचं कारण नाही. आमच्या म्हणजे केंद्राचे, राज्याचे, कॉर्पोरेशनचे. आपली वाहतुकीची कोंडी सोडवण्याच्या करता हे एक महत्त्वाचं काम. तिकडं वनाज टू रामवाडी आहे, ती तिकडं चांदणी चौक ते तिकडं वाघोली, तिकडं हडपसरच्या पुढं कदम वाकवस्ती, लोणी काळभोर. आमचा तर इरादा आहे पार लोणी काळ ह्याच्यापर्यंत, उरळी कांचनपर्यंत आणि इकडं पार सासवडपर्यंत. टप्प्याटप्प्याने आम्हाला तिकडं न्यावंच लागेल, कारण सगळीकडे नागरीकरण प्रचंड होत आहे. इथले फ्लॅटच्या किमती वाढल्या की लोक बाहेर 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 जातात. आता ते कोंढव्याच्या पलीकडं आपला घाट आहे, त्या घाटाच्या पायथ्यापर्यंत कल्याण जाधवांचं ते कॉलेज आहे. आता वर पण चालतंय ते तालाब का कोणतो हा, त्याचे काहीतरी वर प्लॉट आहे, तिथं आता प्लॉटिंग चाललंय. तिथं दोन उद्योगपतींनी पण काहीतरी जमीन घेतली म्हणून मला कोणी सांगितलंय, त्यांचंही प्लॉटिंग चाललंय. टाटा का रहेजा अशी कुणाची तरी आहे का गोदरेज, हे असं होणार. त्यामध्ये काम करायला तयार आहे का? आणि त्याच्यामध्ये राज्याचा पण निधी आणि कॉर्पोरेशनचा निधी, असे ही सगळी कामं, नॅशनल हायवेची कामं, लोकलची मेट्रोची कामं, रिंग रोडचं काम चाललंय. 20,000 कोटीचा रिंग रोड पुणे आणि पिंपरी चिंचवडला 170 किलोमीटरचा, म्हणजे पुण्यावरून मुंबईला पोहोचाल एवढ्या किलोमीटरचा तो रिंग रोड आहे. का तर माझ्या इथलं ध्वनी प्रदूषण कमी व्हावं, माझ्या इथलं हवेचं प्रदूषण कमी व्हावं. आमचा बाहेरचा माणूस बाहेरच्या बाहेर तिकडनं बेंगलोर, बेळगाव, कोल्हापूर, सांगली, साताऱ्याहून आला आणि त्याला जायचं असेल इकडे सोलापूरला, रिंग रोडनीच त्याने सोलापूरला जायचं. त्याला जायचं असेल नगरला, रिंग रोडनीच नगरला. त्याला जायचं असेल नाशिकला, रिंग रोडनीच नाशिक. त्याला जायचं असेल मुंबईला तर रिंग रोडनीच मुंबईला. त्याला जायचं असेल ताम्हाणी घाटातनं खाली कोकणात तर रिंग रोडनीच. प्रचंड मोठा रिंग रोड करतो, 20,000 कोटीचा आहे. 10 त्याचे वेगवेगळ्या पद्धतीचे.
पार्ट केलेले आहेत 10 टेंडर काढून साधारण 1700 ते 2000 2200 कोटीचं एक एक टेंडर आहे. आणि ते काम झाल्यानंतर आम्ही युद्ध पातळीवर ते काम करणार आहोत. कारण आणि ते झाल्यावर पुन्हा एक PMRDचा रिंग रोड आहे, तो नंतर आम्ही लगेच तो झालं की लोकांची थोडीशी लोकांना रिलीफ मिळेल. रिलीफ मिळाल्यावर लोक म्हणतात ठीक आहे करा, आम्हाला पुढं तरी त्याच्यातनं सुखसमाधान मिळणार आहे, ट्रॅफिक आम्हाला त्रास कमी होणार आहे. या प्रकारे बंधू भगिनींनो कामं चाललेली आहेत आणि ती कामं आम्हाला करायची. पण त्याच्याकरता तुमच्या पवित्र मताची गरज उद्याच्या 7 तारखेला बारामती लोकसभा मतदारसंघात आणि 13 तारखेला पुणे, मावळ आणि शिरूर आणि मावळ अशा 3 लोकसभा मतदारसंघात आम्हाला हवी आहे. ते कृपा करून तुम्ही आम्हाला द्या. आपल्याला काही झालं तरी नरेंद्रभाई मोदीच देशाचे पंतप्रधान होणार आहे. प्रचंड मोठ्या त्यांच्या सभा महाराष्ट्रात होत आहेत, देशात होत आहेत. काल मी त्यांच्याशी बऱ्याच विषयावर बोललो. त्यांनाही मी सांगितलं की आम्ही पुणेकर सगळे एका जीवानी भारताच्या पाठीशी उभं राहू. तुम्ही जे 370वा कलम रद्द करून दाखवलं, कुठेही दंगल झाली नाही, कुठेही कायदा सुव्यवस्था अडचणीत आला नाही आणि आता सगळ्यांना नियम सारखे झाले. तसंच रामलल्लाचं मंदिर 500 वर्ष कोणी बांधू शकलं नाही, ते रामलल्लाचं मंदिर अतिशय तुम्हाला आम्हाला अभिमान वाटेल अशा पद्धतीनं लोकवर्गणीतनं उभं केलं, ह्याचंही उद्घाटन तिथं झालेलं आहे. अशा कितीतरी गोष्टी ह्या मी तुम्हाला सांगू शकेल. नॅशनल हायवेची कामं झाली, चांदणी चौकातले 500-500 कोटीचे ब्रिजेस झाले, पालखी मार्ग एकदा बारामतीला तुम्ही पाटस रोडचे पालखी मार्ग काय झाला आहे ते बघा. आपल्या माऊलीच्या पालखी मार्गाचं काम चाललेलं आहे. ह्याच्या आधी इतके वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, त्यांना नाही कुणाला सुचलं पालखी मार्ग. आता अष्टविनायकाला जोडणाराही रस्ता आमचा चांगला आम्ही करतोय. काही काही 24 तासात अष्टविनायकाचं दर्शन घ्यायचं असतं. आमच्या मोरगावला सुरुवात केली की बाकीच्या सगळ्या 7 ठिकाणी जाऊन पुन्हा मोरगावला त्यांना यायचं असतं. असे पण भाविक आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्याची सोय, विस्तृत अशा प्रकारचे रस्ते ह्या पद्धतीनं आम्ही करतोय. मित्रांनो, त्याच्याकरता मात्र तुमच्या पाठिंब्याची, तुमच्या सहकार्याची गरज आहे. मागं 10 वर्ष जे खासदार जायचे ते फक्त मोदी साहेबांच्यावर टीका करायचे, अमित शहांवर टीका करायचे, काय सगळं झोडूनच काढायचे. त्याच्यामुळे काम काहीच नाही झालं. आता तुम्ही ठरवा, नुसती भाषणं करणारा खासदार पाठवायचा आहे का भाषणं करून विकास साधून घेणारा खासदार पाठवायचा आहे, केंद्राचा निधी आणणारा खासदार पाठवायचा आहे, राज्याचा निधी आणणारा खासदार पाठवायचा आहे? ह्याचा विचार माझ्या भारती विहारमधल्या सुज्ञ मतदार बंधू भगिनींनी करावा.
अशी माझी विनंती आहे. मी कुणालाही त्या ठिकाणी फसवलेलं नाही, मी कुठलाही पक्ष त्या बाबतीमध्ये काढून घेतलेला नाही. पक्षाच्या 80% दिग्गजांनी ज्यांनी पक्षाची उभारणी केली त्यांनी लोकशाहीमध्ये तो निर्णय घेतलेला आहे. शेवटी प्रत्येकाने कधी ना कधी कुठं थांबायचं असतं आणि त्या संदर्भात आम्ही आमच्या वरिष्ठांचं, आमच्या दैवताचं जवळपास 40 वर्ष ऐकलं, 40 वर्ष. आता आमची इच्छा आहे की आता आम्ही बहुमताने ठरवतोय त्याला आशीर्वाद द्या. त्यांनी मध्ये राजीनामा पण दिला होता, पण पुन्हा मागे घेतला, काय झालं मला कळलं नाही. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अरे कशाला फार सभा घेतात, कुठं सांगायला गेलो की अजून दादा 2 सभा आहेत, आता आवर्त घ्या असं सांगितलं. आता आवर्त घेतो, पण माझी विनंती आहे की मी अतिशय कामाचा माणूस आहे, विकास करणारा माणूस आहे. मला सकाळी 6 वाजल्यापासून कामाची आवड आहे. मी तुमचे जे काही छोटे मोठे प्रश्न असतील, छोटे पण असू द्यात मोठे पण असू द्यात, दर आठवड्याला अजित पवार सर्किट हाऊसला आणि काउन्सिल हॉलला असतो. सार्वजनिक प्रश्न सोडवण्याच्या करता मी आणि आमचे महायुतीचे सगळे लोकप्रतिनिधी आम्ही तुम्हाला साथ देऊ, तुम्हाला मदत करू. तुम्ही सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद आणि आपलं पवित्र असं बहुमोल असं मत द्यावं अशा प्रकारची आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती आहे करतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला, आमचं प्रेमाने स्वागत केलं. थोडंसं बुके बिके काही आम्ही घेत नाही, कारण ते खर्चात टाकतात, त्याच्यामुळं निवड उमेदवारांच्या खर्चात टाकतात आणि ते खर्च वाढल्यानंतर ते निवडणूकच अडचणीत येते. त्याकरता गैरसमज करून घेऊ नका. इथं दत्ताचं पण, दत्तच आहे ना, दत्ताचं पण दर्शन घेतलंय, जाता जाता बाप्पाचं पण दर्शन घेतो आणि तुमचंही दर्शन घेतो. धन्यवाद.